श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज मला एका टॉपिकवरती बोलायचं होतं, ते असं की आता शक्यतो नाईंटी पर्सेंट महिला लेडीज ह्या कामावर जातात. कोणतेही काम छोटं मोठं जे काय असेल ते बिचाऱ्यांना जसं जमेल तसं करतात. म्हणजे ऑफिस वगैरे ज्यांना ऑफिस किंवा महिला कुठलंही काम करू शकते असं मला बोलायचं आहे. तर त्या तेवढ्याच डिप्रेशनमध्ये पण आहेत असं आहे. डिप्रेशन याचं की तिला कामाचं तर टेन्शन असतं बिचारीला, घरातलं बाहेरचं, पण एक टेन्शन हे असं आहे की जे म्हणजे आजकालचे जे नवरे आहेत ते शक्यतो मोबाईलमध्येच असतात. कामावरून येतात, चालू असतं स्क्रोलिंग स्क्रोलिंग स्क्रोलिंग. मग त्या महिला अशा बिचाऱ्या एक तर सगळी सकाळची कामं उठून सकाळ मेन म्हणजे पहिला आपण सकाळी उठतो, पटापट पटापट टिफिन वगैरे मुलांचं सगळं करतो, मग घरातलं करतो आणि मग आपले कामं आपल्या कामावरची जायची घाई, मग आपण स्वतःसाठी सगळं करतो आणि मग फास्ट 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 बिचारीला कधी कधी काय होतं की केस विचारायलाही वेळ मिळत नाही, बरोबर की नाही? आपण काय करतो, पटकन कसं तरी चुंडा बिंडा असं आंबडा बिंबडा असं गुंडाळतो आणि निघून जातो आणि मग आपण ऑफिसमध्ये जाऊन थोडंफार काहीतरी करतो. म्हणजे म्हणजे अशी बाईची लाईफ आहे. आणि मग ती बिचारी आठ नऊ तास तिकडे ऑफिसला असते, जॉबवरती असते आणि संध्याकाळी आल्याच्या नंतर बिचारी थोडा वेळ बसते, तेही कोणी तिला ग्लासभर पाणी देत नाही. देतही असतील काही लोक, देतही असतील, पण शक्यतो हे प्रमाण कमीच आहे. तर मी सगळ्याच महिलां म्हणजे ब अशा बऱ्याचशा महिलांबद्दल बोलते मी की असं आहे, शक्यतो आहेच. स्टोरीमध्ये लोक आजकाल रील्समध्ये बर बरंच काय दाखवतात, पण त्यांच्याही घरात ह्या गोष्टी घडत असतील. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुमचं जे कर्तव्य आहे ना तुम्ही करा, पण स्वतःकडे लक्ष द्या. मला एवढंच बोलायचं आहे, स्वतःकडे लक्ष द्या, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. कधी कधी त्या महिला बिचाऱ्यांना त्यांना दिवसभरात केसांना कंगवाही लागत नाही, जसं जे गुंडाळलेलं असतं ना ते झोपूसपर्यंत असतं, बरोबर ते बोलते की नाही? मग ते संध्याकाळी आपण सगळी कामं करतो, मग असं वाटतं की चला नवऱ्याने थोडंसं आपल्याला असं विचारावं की काय झालं वगैरे. हे सगळं रील्समध्ये बघायला भेटतं, <laughs> रिअल लाईफमध्ये असं नसतं. रिअल लाईफमध्ये आपण फक्त कामाच्याच गोष्टी बोलतो आणि काय भांडलं तर भांडतो आपण थोडंफार काहीतरी इकडचं तिकडचं, शक्यतो या गोष्टी नसतातच. आणि आता तेही कमी झालेलं आहे, ते शॉर्ट्स आता ते शक्यतो माणसं हे स्क्रोलिंग स्क्रोलिंग स्क्रोलिंग, खूप कमी माणसं आहेत जी घरी आल्यावरती आपल्या बायकांना वेळ देतात किंवा मग कामांना पण हेल्प करतात, असे खूप कमी आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे की ते असू दे, त्याच्यासोबत भांडण वगैरे करणं किंवा किरकिर करणं ह्या गोष्टी सगळं बंद करा. आणि ठीक आहे, होतं कधी कधी पसारा असू दे, तुम्हाला होईल तेवढं तुम्ही काम करा. तुमची जी जिम्मेदारी आहे, तुमचे जे कर्तव्य आहेत मुलांचे, स्वतःचं, नवऱ्याचं, जेवढं तुम्हाला झेपेल. आणि मोठ्याने ओरडून बोलण्यापेक्षा तुम्ही शांततेने तुमच्या नवऱ्याशी बोला, मुलांशी बोला. ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर ठीक आहे, पण तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा आणि लवकरात लवकर कामं करून फ्री व्हा, स्वतःसाठी वेळ द्या.
आता बऱ्याचशा महिला आहे ज्यांना आता एवढे नवीन नवीन आजार सुरू झालेत. मी तुम्हाला माझंच सांगते की मी एवढं अंगाने मी अशी म्हणजे बारीक नाही म्हणता येणार मला तरी, माझे पर्सनल म्हणजे मी स्वतःला असं छान ठेवलेलं आहे आणि माझी तब्येत होतही नाही जास्त, आणि झाली तरी मला असं वाटतं मी ओके आहे. खूप जास्त अशी लुकड्या कुकड्या <clears throat> तशी नाही आहे मी, ओके मला असं वाटतं. पण मला हे आवडतं आणि मी ह्याच्यापेक्षा जास्त बनवायचा प्रयत्नही करत नाही. मी असं काही अचळम बचळम बचळम खाऊन खाऊन नको, हे छान आहे, कसे कपडे घाला, छान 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 वाटतं आणि फटाफट पटापट पटापट हालचाल होते याच्यामध्ये असं मला वाटतं. म्हणजे ही तब्येत माझी चांगली आहे. मग मला एवढंच म्हणायचं की स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, स्वतःचं डाएट फॉलो करा. काय लागतं आपल्याला हप्त्यातून, आपण काय फळं नाही खाऊ शकत, फळं महाग असतात, पण सीझनमध्ये जे फळं येतात ती स्वस्त असतात. तुम्ही हप्त्यातून दोन टाइम ते फळं खाऊ शकतात. ठीक आहे, फळं नका खाऊ, तुम्ही बनाना खाऊ शकतात, केळी खाऊ शकतात. सकाळी उठल्यावरती तुम्ही ओट्स खात जावा, तुम्ही सकाळी उठल्यावरती भिजवलेले बदाम खात जावा, तुम्ही थोडंसं एखादी वाटी, चला आपल्याला दूध आजकाल महागाईमध्ये आपण पटकन बोलतो ग्लास भरून दूध पिलं पाहिजे, पण ठीक आहे, काहींना जमतं काहींना नाही जमते, काहींना आवडते नाहीये. पण आता या वयामध्ये जेव्हा आपण येतो पस्तीस ओलांडल्याच्या नंतर, किंवा आजकाल तर मी तर बोलते सगळ्यांनीच घ्यावं, तर दूध हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. दूध, केळा मिक्स नाही बोलते मी, दूध तुम्ही पिऊ शकता, केळा खाऊ शकतात, तुम्ही बदाम खावा, तुम्ही ड्रायफ्रुट्स खावा सकाळी उठल्यावरती, पण ते भिजवलेले खा. मनुका तर एकदम बेस्ट आहे, मनुका खाल्ल्याने इम्युनिटी पॉवर वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, ज्याची पाचनशक्ती खूप कमजोर आहे, त्यांनी रोज भिजवलेले मनुके सकाळी खायचे आणि त्याचं पाणीही पिलं तरी पण ते खूप छान बेस्ट राहील. तर मला एवढंच म्हणायचं की महिलांनी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आज खूप लेडीज आहेत ज्यांना खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स होतात. आणि एक एक खरी गोष्ट सांगू का, बरेच लेडीज आहेत ना, मी कामं करता करता बोलते म्हणजे माझी कामही होतील, <laughs> लेकीकडे तुमच्याशी बोलणंही होईल. बरेच लेडीज अशा आहेत ना ज्या थोडंफार दुखणं खुपणं काय झालं ना तर घरगुती इलाज करतात, ते ठीक आहे, पण खूप जास्त त्रास होत असेल ना तर मी तर म्हणते आता तरी तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. कसं आहे की आपण अपेक्षा करतो की मला कोणी विचारत नाही, मला कोणी विचारत नाही, म्हणून आपण काय करतो त्याच्यावरती भांडत बसतो, किरकिर करत बसतो. पण मला असं वाटतं की तुम्ही तुमचं जा ना दवाखान्यामध्ये, तुम्ही कमवता आहात, जा दवाखान्यात, स्वतःचे स्वतः उठा, दवाखान्यात जा, औषध पाणी घ्या आणि बरे व्हा. अरे कितीतरी महिला अशा स्वतःकडे इग्नोर करून करून त्यांना पोटामध्ये इकडे गाठ, मग तिकडे टॉन्सल किंवा मग चेस्टमध्ये आजकाल गाठी निघतात ते कॅन्सरच्या, किंवा अजून काय काय बड मोठ्या मोठ्या असे आजार, म्हणजे जसं असं ऐकायलाच एकदम भयानकच वाटतं. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी असेल तेव्हाच तुम्ही सुरुवातीला घरगुती करा, पण नाही आराम पडला तर तुम्ही दवाखान्यात जायचंय, स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. सकाळी उठ, मी तुम्हाला दिवसाचं रुटीन सांगते. दिवस सकाळी उठल्यावरती पहिला कोमट पाणी प्यायचं, थोडंसं असं व्यवस्थित बसून कोमट पाणी प्यायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ड्रायफ्रुट्स खायचे किंवा तुम्ही कडधान्य खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही अर्धा एक तासाने लगेच नाश्ता करू शकता. चपाती, एखादी चपाती, दोन चपाती वगैरे खाऊ शकतात. आणि दुपारी एक ते दीडच्या दरम्यान तुम्ही जेवा, तुम्हाला जे जेव जेवायची जेवायचं असेल तुम्ही काहीही खाऊ शकता त्यामध्ये, काहीही म्हणजे आपलं घरगुती. आणि त्याच्यानंतर तुम्ही चार वाजता वगैरे फ्रूट खा. हे जर तुम्ही असं मी जे तुम्हाला बोलते ना त्या हिशोबाने तुम्ही करून बघा, तुम्ही मेंटेन तर होणारच, तुमची पर्सनॅलिटी पण छान राहणार. तुम्ही जे असे तुडुंब झालेले आहेत तसं तर तुम्ही होणार नाही, असं मस्त छान असं वाटाल. आता मी असं टी शर्ट घातलंय अगडम अगडम डगडम, ते तर घरामध्ये आपण घालतोच, मस्त कम्फर्टेबल वाटेल म्हणून. पण मी सांगते की जर तुम्हाला छान असं मेंटेन राहायचं असेल किंवा मग मेंटेनचं सोडावं, पण ते म्हणतात नाही का, मेंटेन राहण्यापेक्षा तुमची तब्येत चांगली राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मग ते तुम्ही जाड असो बारीक असू दे, पण शक्यतो तुम्ही कमी वजन असलेलं बरे, कारण कसं जरा आपल्याला थोड्याशा काही गोष्टी ठीक राहतात त्याच्यामध्ये. तर मग संध्याकाळी चार वाजता फूडच्या फ्रूटच्या नंतर सॉरी, मग तुम्ही आता खूप महिला आहेत की जातानाच घरी आठ आणि साडेआठ वाजता, त्याच्या पुढे तुम्हाला जेवण करायचं असेल तर ठीक आहे. मला असं वाटतं पहिला तुम्ही जेवणच बनवायला हवं आणि जेवण बन जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही लगेच जेवून घ्या. सगळ्या घर घरच्यांसोबत तुमचे जे काय असेल किंवा तुमचे मिस्टर उशिरा येणार असेल तर त्यांना समजून सांगा की मी एवढा लेट नाही खाऊ शकत, काही प्रॉब्लेम्स असतात. तुम्ही पहिला जेवून घ्या आणि जेवल्याच्या नंतर तुमची जी काही कामं आहेत ते तुम्ही करा, कारण जेवल्याच्या नंतर तुम्ही कामं केली तर तुमची थोडीशी हालचाल होईल आणि ते जेवण पचलं जाईल. आजकाल तर कोणाला जसं जमत नाही की आठपर्यंत जेवण बनवणार आणि मग आपण जेवणार, होणार आहे का, पॉसिबल आहे का? आपण घरीच आठ वाजता येतो तर आपण करणार कधी? मग आपण तसं नाही करू शकत. तर आपण रात्री जेवण प-, पहिला आपलं काम काय असणार आहे, जेवण बनवायचं, बाकी सगळं नंतर. पहिलं आपण जेवण बनवायचं आणि जेवायचं. आणि मी तर बोलते हलकं जेवण जावा, चपाती वगैरे हा भाग नका ठेवत जाऊ. जेवढं तुम्ही डाळ भात, खिचडी किंवा साधा आहार, मी तर बोलते खूप लोक सॅलड वगैरे खातात, पण शक्यतो मी असं ऐकलंय, मला माहीत नाहीये की रात्रीचं पण जेवण करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण खूप लोक असं जास्त हार्ड डाएट घेतल्यामुळे मग त्यांना काय ते त्रास होतो, मग चक्कर येतो, मग कधी कधी काही लोक असं ऐकलंय की त्याच्यामुळे पण त्यांना खूप जास्त प्रॉब्लेम फेस करावा लागतो. तर महिलांनी खूप स्वतःकडे लक्ष द्या घरामध्ये. आणि अजून एक दुसरा पार्ट म्हणजे हा थोडासा व्हिडिओ मोठा होणार आहे. अजून दुसरा, आता बघा मी इथं घड्या घालायच्या राहिल्यात माझ्या कपड्यांचे, हे बघा सगळे इथे कपडे असेच पडलेत, पण मी एवढी बिझी होऊन गेली तुमच्याशी बोलण्यामध्ये, असं वाटतं की ना आपण महिलांनी ना खरंच खूप करतो घरच्यांसाठी. तर मग असं वाटतं की मी जे करते किंवा मग तुम्हीही मला सांगा की तुम्ही काय करता तुमच्या घरामध्ये, कशा पद्धतीने तुम्ही विचार करता किंवा कसं तुम्ही मॅनेजमेंट करता घरामध्ये, तुम्ही स्वतःवरती कसं लक्ष देतात. ते म्हणतात नाही का सेल्फ लव्ह, ते असावं खरंच सेल्फ लव्ह. तर मला एवढंच म्हणायचं की सेल्फ लव्ह ठेवा. आणि ते घरामध्ये आपण म्हणतो नाही का, सासू बोलत नाही, नणंद बोलत नाही, जाव बोलत नाही, जावेची पोरगी बोलते, उलटं बोलते, टोमणे मारते, टामणे मारते, सगळं सोडून द्या. मी तर बोलते सगळं सोडून द्या. शेवट शेवटी आपण एकटं आपल्यासाठीच आहे आणि जाणारही एकट्याच आपल्यासाठीच आहे. कर्तव्य म्हणून सगळं करावं आपण आपलं, पण जास्त मोह ठेवू नये. मी एवढंच बोलते. कर्तव्य करावं, आपलं जे कर्तव्य आहे मुलांसाठी, आपलं जे कर्तव्य आहे नवऱ्यासाठी, आपलं जे कर्तव्य आहे पूर्ण घरासाठी, कारण ती बाईच त्या घराला बांधून ठेवू शकते, बरोबर. तर ज्या आपल्या ह्या माणसांच्या व्यतिरिक्त जो कोणी बाहेरचा माणूस असेल त्याच्यासाठी जशात तसं राहावं, म्हणजे नात्यांना तोडू नये, पण त्यांचं जास्त इथपर्यंत लोड घेऊ नये, ते तिथपर्यंतच ठीक आहे. खुश राहा, मस्त राहा, फॅमिलीसोबत एन्जॉय करा, स्वतःकडे लक्ष द्या, खाण्यापिण्यावरती लक्ष द्या. आणि हा दिवसभराच्या डाएट नंतर मला अजून एक गोष्ट सांगायची. आता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तो जरा मी मला वेळ भेटला तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. आणि हो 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 अजून एक शेवटचं सांगायचं राहिलं की माझा व्हिडिओ काही लोक खूप इंटरेस्ट घेऊन बघतात, ते मला आता कळलंय. मी एका ठीक आहे, इश समजदार को इशारा काफी होता है. तर ते मला एवढंच बोलायचं आहे की मी एका कार्यक्रमात गेले होते आणि तिथे मला काही गोष्टी बोल टोंट म्हणून मारल्या गेल्या. तेव्हा मला कळलं की माझे व्हिडिओ तुम्ही एवढा इंटरेस्ट घेऊन बघताय तर ओके, चांगली गोष्ट आहे, माझं व्ह्यूज वाढतात ते. तुम्ही हा व्हिडिओ चार वेळा बघा, मी ते बोलते माझे व्ह्यूज वाढतात, ते माझाच फायदा होतोय. सो नो प्रॉब्लेम, बघा आम्ही काय वाईट व्हिडिओ बनवत नाहीये. पण कसं आहे माहिती का, लोकांना ना खूप त्रास होतो. एखादा माणूस म्हणजे चांगलं काम करतोय तरी नावं ठेवायचे. आता ते बाहेर जे आजकाल चालू असतं स्क्रोलिंगमध्ये काय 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 बघ बघण्यामध्ये, तर तिथे कोणी नावं ठेवत नाही. पण आपण घरगुती महिला जर चांगले घरगुती गोष्टी किंवा अजून कुठल्या गोष्टीवरती, देवांवरती किंवा आपण कुठल्याही गोष्टींवरती व्हिडिओ बनवतो, त्याचा काही लोक मजाक बनवतात. तर मला अशा लोकांना सांगायचं आहे की अशा लोकांनी स्वतः एक छोटासा तरी शॉर्ट्स बनवून दाखवा. तुमच्यात हिंमत असेल तर बनवा आणि टाका, मग तुम्हाला आम्ही कमेंट करतो की तुम्ही किती छान व्हिडिओ बनवता, बरोबर ना. हे करण्यासाठी खूप गट्स लागतात, कारण घरातलं काम करा, बाहेरचं करा आणि आपल्या घराची इमेज ठेवून आपण व्हिडिओ बनवतो. आपण इतरांसारखे मूर्खासारखे व्हिडिओ करून सोडत नाही, बरोबर की नाही. माझ्या विने प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी घेण्यासारखं आहे, तरीही लोकांना चौकशा खूप असतात. ते म्हणतात ना, गदा जे गाढवाच्या पुढं काय ते आहे ना म्हण, ती करा तुम्हीच कंप्लीट. <laughs> तर ते तसंच आहे, कुत्रे भुकतायत दुखू दे, चांगली गोष्ट आहे. हातीने पुढं जावं आणि सक्सेस व्हावं. सो चला, अशा लोकांकडे इग्नोर करा. तुम्हीही असे काही लोक असतात त्यांना इग्नोर करा आणि स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या फॅमिलीकडे लक्ष द्या. चला, खूप व्हिडिओ मोठा झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला आता मी पटकन कामं करून घेते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.